हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. तर काल दिवसभर बाकी सर्व कामं होती थोडी राहिलेली शिल्लक, तर काल पूर्ण दिवसभर तेच काम चालू होतं. काल काय व्हिडिओ शूट केला नाही. तर तुम्हा सगळ्यांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा आणि तुमचे हे 9 दिवस मंगलमय आनंदात जाऊ दे हीच जगदंबे चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वांचे उपवास वगैरे चालू झालेच असतील. तर माझाही उपवास 9 दिवसाचा आहे. तर छान छान रेसिपी साध्या आणि सोप्या एकदम तुम्हाला चॅनलवर नक्की बघायला भेटतील. तर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तर आज आहे लाल रंग, काल होता पांढरा रंग. तर काल पण मी पांढऱ्या कलरची साडी घातली होती, पण मी काल व्हिडिओ शूट केला नव्हता, त्यामुळे मला काही दाखवता आलं नाही. तर आज आहे लाल रंग, तर मी लाल रंगाची साडी घातलेली आहे या ठिकाणी. तर ही बांधणीची साडी आहे सुपरनेट कॉटनमधून. तर खूप छान अशी साडी आहे. तर हीच घातलेली आहे मी आज. आता सकाळचे 9:30 वाजलेले आहेत बघा. तर 9:30 वाजलेले आहेत. आमच्या इकडे रात्रभर पाऊस चालू आहे. तुमच्या तिकडे पाऊस आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजून घरातली बरेच कामं आहेत. आता पहिलं कपडे मशीन लावून घेते, कारण लाईट जर गेली तर कपडे तसेच राहतात आणि ऊन पण अजिबात पडलेलं नाही आहे बाहेर. आणि बाहेरचं पण तुम्हाला थोडंसं वातावरण दाखवते, अजिबात ऊन नाही आहे. आणि स्वयंपाक करायचं बाकी आहे, नंतर मग दुपारचं फराळ करणार आहे. त्यावेळेस नक्कीच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल. आता मोबाईलची चार्जिंग पण उतरत आलेली आहे आणि लाईट कधी जाईल याचा भरोसा नाही, लाईट कधी पण जाते या पावसामुळं. तर अगोदर मोबाईलची बॅटरी फुल करून घेते चार्जिंग आणि मग पुन्हा तुम्हाला भेटते. तोपर्यंत बाकीचं काम सगळं करून घेते. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि एक छान असं झाड आणलेलं आहे, एक रोप आणलेलं आहे शोच्या झाडाचं. त्यामध्ये 2 कलर आहेत, एक पर्पल आणि एक हिरवा, असं ग्रीन मिक्स पानांचं झाड आहे ते. ते पण मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवणार आहे. पण आता मोबाईल चार्जिंग करून घेते आणि मग बाकीचे तोपर्यंत कामं आवरते. तर सकाळचे आता 9:30 वाजलेले आहेत. तर माझा स्वयंपाक पण बाकी आहे, कपडे लावते मशीनला, फरशी वगैरे पुसून घेते आणि मग तुम्हाला भेटते. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओवर आणखीन कुठले काही व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.
तर या ठिकाणचे बघा डायरेक्ट संध्याकाळचे आता 7 वाजलेले आहेत आणि दिवसभर कुठलाच व्हिडिओ शूट केला नाही, कारण मध्यंतरी बराच वेळ लाईट पण गेली होती आणि त्यानंतर म्हटलं मग उगाच मोबाईल जर हातात घेऊन बसलं तर त्याची चार्जिंग पण कमी होऊन जाईल आणि लाईट कधी येईल तर त्याचं सांगता पण येत नाही. त्यामुळे मी जास्त मोबाईलमध्ये काही शूट केलं नाही. मग दुपारचं मी काय केलं, मग थोडा साबुदाणा होता त्याचीच खिचडी करून खाल्ली. तर काही रेसिपी वगैरे सुद्धा मला शूट करता आली नाही. तर मग आता या ठिकाणी संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. तर मी तव्यावर सुरुवातीला अगोदरच एक उपवासाची भाकरी करून घेतली बघा. तर हे पीठ आणलेलं आहे मी आणि आता ती माझी भाकरी करून मी साईडला ठेवून दिलेली आहे. आणि नंतर मग एक बाजरीची भाकरी आणि घरच्यांसाठी बघा ह्या चपात्या केलेल्या आहेत. तर किती टम्म अशी चपाती फुगलेली आहे आणि ती उपवासाची भाकरीसुद्धा खूप मऊ झालेली आहे आणि ती पण खूप छान अशी फुगलेली होती, एकदम पांढरी शुभ्र. तर अगोदर आपल्याला स्वयंपाक करायच्या अगोदरच आपली उपवासाची एक भाकरी पटकन करून घ्यायची, कारण मग नंतर तवा घासा, पुन्हा परत धुवा, ते डबल कामं होतात. त्यासाठी अगोदरच ताट आणि तवा स्वच्छ असतो तर आपली उपवासाची भाकरी करून बाजूला ठेवायची, मग नंतर बाकीच्यांसाठी भाकरी किंवा चपात्या काय असेल ते बनवायचं. तर मी या ठिकाणी एक भाकरी बनवलेली आहे आणि 3 ते 4 चपात्या बनवलेल्या आहेत, 4 ते 5 चपात्या. कारण एक भाकरी आमचं छोटंसं कुत्रं आहे तर त्याला पण भाकरी किंवा चपाती काय लागेल ते खाईल. तर मग मी या ठिकाणी तव्यावरच कारलं करणार आहे. तर कारलं तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने तव्यावरचं खूप छान होतं. तर या ठिकाणी मी छोटे छोटे असे पाक कारल्याचे फोडी केलेले आहेत कापून आणि त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. आणि हे लिंबू बघा याच्यामध्येच असं उकळायला ठेवलेलं आहे आणि थोडंसं त्याला हलकंसं उकळून घ्यायचं एक पाच मिनिट कारलं, कारण त्याच्या ज्या कच्चेपणा असतो, कडवटपणा असतो तोही निघून जातो. आणि मग त्यातलं थोडंसं पाणी मी काढून घेतलं आणि पुन्हा तव्यावर कारलं टाकलं आणि त्याच तव्यामध्ये कारलं साईडला करून बघा त्या ठिकाणी तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये थोडासा काळा घरगुती मसाला असतो आपला काळा मसाला तो टाकलेला आहे. तर तुम्ही अगोदर लसूण आणि कोथिंबीर यामध्ये नक्की टाका, कारण मी आता खूप घाई गडबड झालेली आहे, त्यामुळे मी जे शेंगदाणे बारीक केलेले आहेत ना तर त्यातच मी थोडासा लसूण टाकलेला आहे आणि नंतर वरून कोथिंबीर टाकणार आहे. पण तुम्ही सुरुवातीला तेलामध्ये लसूण आणि कोथिंबीर नक्की टाकून बघा आणि मग नंतर शेंगदाण्याचा कूट आणि मसाला वरून टाका. तर मी या ठिकाणी आता मग खूप उशीर पण झालेला होता आणि मला डबल डबल स्वयंपाक करायचा, त्यामुळे मग काय होतं की कंटाळा येतो. तर मग म्हटलं चला तव्यावरच छान असं मस्त कारलं करूया. तर या ठिकाणी दोन कारले मी छोटी छोटी होती ते छान असे बारीक कट करून घेतले, छान त्याला मीठ टाकून वाफवून घेतलं 5-10 मिनिट. मग त्यामध्ये तेल टाकलं, तेलामध्ये थोडासा घरगुती काळा मसाला आणि शेंगदाणे जे मिक्सरला वाटून घेतले होते त्यामध्ये थोडंसं लसूण टाकलेला होता आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा, त्याला शिंतोडा म्हणतो आपण, तर तो द्यायचा थोडासा, म्हणजे जेणेकरून ते शेंगदाण्याचा कूट वगैरे मसाला कारल्यामध्ये छान असा मिक्स होतो. आणि मग त्यानंतर हिरवीगार मस्त कोथिंबीर टाकायची आणि खूप छान अशी कारल्याची एका माणसापुरती तव्यावर भाजी होते. कारण मला कढई पण करणार होती मी, पण म्हटलं जाऊ द्या, ती जास्त भाजी करायची नव्हती, मला थोडीच करायची होती. त्यामुळे मग ज्या तव्यामध्ये भाकरी केल्या, चपात्या केल्या, त्याच तव्यामध्ये आता ही कारल्याची भाजी छान अशी भाजी तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि खूप छान अशी भाजी दिसत आहे. तर अशा प्रकारे नक्कीच झटपट एकदा कारल्याची भाजी बघून बघा, 5 ते 10च मिनिटात तयार होते. तर माझ्या अजून मला उपवासाची भेंडी बनवायची आहे, तर तोही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण काही काहींची भेंडी बनवताना खूप अशी चिकट होते. तर तुम्ही जर माझ्या पद्धतीने भेंडी बनवली तर ती अजिबातच चिकट होत नाही. तर मी कारलं इकडं करेपर्यंत भेंडी धुवून आणि एका कपड्यामध्ये कॉटनच्या गुंडाळून ठेवली होती आणि मग नंतर ती स्वच्छ कोरडी करून छान अशी बारीक कट करून घेतलेली आहे. आणि कढईमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल आपल्याला एकदाच टाकायचं आहे, परत तेल टाकायचं नाही. शेंगदाणा तेल वापरते मी या ठिकाणी उपवासाला. तर तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये थोडीशी भेंडी आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. तर या ठिकाणी माझ्याकडे थोडीच भेंडी होती, तर ती मी टाकून घेतलेली आहे. आणि तेलामध्ये जवळजवळ एक 5 मिनिटभर चांगलं फ्राय करून घ्यायची भेंडी, अजिबात चिकट होत नाही. तुम्ही बघू शकता या ठिकाणी भेंडी अजिबातच चिकट होत नाही. आणि तेलामध्ये छान अशी फ्राय करून घेतली की लगेच शेंगदाणे आणि हिरवी मिरची आणि मीठ थोडंसं मिक्सरला बारीक करून त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि ते पण थोडंसं जाडसरच ठेवायचं, वाटण थोडं सरबरीतच ठेवायचं, जास्त बारीक बनवायचं नाही ते वाटण. आणि मग ते टाकून घ्यायचं. तर या ठिकाणी बघू शकता किती सुंदर अशी भेंडी झालेली आहे आपली आणि खमंग असा हिरव्या मिरचीचा शेंगदाण्याचा मस्त असा सुवास सुटलेला आहे भेंडीचा. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने भेंडी करून बघा, उपवासाची स्पेशल भेंडी. आणि चला तर स्वयंपाक लवकर झाला होता, पण मिस्टरांना यायला उशीर झाला कामावरून, तर ते आले होते 10:30 वाजता. तर मग 10 वाजता आले होते, तर मग आम्हाला जेवण वगैरे करायला 10:30 वाजले. तर मी या ठिकाणी भेंडीची भाजी आणि उपवासाची भाकरी घेतलेली आहे आणि त्यांचं त्यांना सेपरेट जेवण वाढून दिलेलं आहे. तर मग चला तुम्ही पण या फराळ करायला. तर बघा किती उशीर झाला आणि दिवसभराचा व्हिडिओ काही शूट केला नाही. तर बघा छान अशी कारल्याची भाजी त्यांच्यासाठी बनवली आणि ही जी भेंडीची भाजी आहे ती माझ्यासाठी बनवली. एकदम छान अशी कुरकुरीत भेंडी झालेली आहे. मग त्यानंतर बघा 10:30 वाजलेले आहेत आणि किचन वगैरे साफ करून भांडी वगैरे घासून ठेवलेली आहेत मी. आणि मग मी असं रात्रीचंच रोज किचन एकदम स्वच्छ करून ठेवते, कारण सकाळी उठल्याबरोबर एकदम आपल्याला किचनमध्ये आल्यावर एकदम फ्रेश वाटतं. तर आज थोडीच भांडी होती, भांडी वगैरे सर्व घासून बघा किती स्वच्छ असा किचन दिसत आहे. तर चला सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद, खूप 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 धन्यवाद. असा चॅनलला सपोर्ट करत राहा. आणि बघा या ठिकाणी सकाळी लावलेला दिवा आहे, जवळजवळ. नंतर थोडासा विजला होता. नंतर मी परत 7 वाजता दिवाबत्ती केली. आता 11 वाजत आलेले आहेत, तरी अजूनही दिवा चालूच आहे. तर असा होता आजचा दिवस. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपले आता 600 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, अजून असेच होऊ दे.